marathi चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपटांना एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या Sairat या चित्रपटाने सर्वच विक्रम मोडीत काढत प्रेक्षकांना खरोखरच याड लावलं होतं. त्यानंतर या चित्रपटातील कलाकार आणि दिग्दर्शक Nagraj Manjules वर कौतुकाचा वर्षावही झाला होता. विविध पुरस्कारांना गवसणी घालत या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर आणि चित्रपटसृष्टीवर कायमच आपली छाप सोडली. त्यामुळे Sairat च्या लोकप्रियता पाहता Hindi भाषेत या चित्रपटाचा Remake होणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. बॉलिवूडमध्ये प्रेमाची परिभाषा बदलणारा आणि प्रेक्षकांसमोर विविध चित्रपटांचा नजराणा सतत पेश करणारा दिग्दर्शक Karan Johar चे नाव सध्या Sairat च्या रिमेकबरोबर जोडले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निर्माता दिग्दर्शक Karan Johar च्या धर्मा प्रोडक्शनने Sairat चित्रपटाचे सर्व हक्क खरेदी केले आहेत. याशिवाय करणतर्फे अद्यापही कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही, पण तरीही सध्या त्यासंबंधीच्या चर्चांना उधाण आले आहे. Sairat च्या Hindi रिमेकमध्ये नवे चेहरे पाहण्याची संधी यावेळी पाहायला मिळू शकते. मात्र चित्रपटाच्या मूळ कथानकात कोणताही बदल करण्यात आला नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता परशा आणि आर्ची या मुख्य भूमिका नक्की कोण सादर करणार याबद्दल उत्सुकता लागून राहिली आहे. याशिवाय Hindi भाषेसोबतच Sairat चित्रपटाच्या कन्नड रिमेकचाही चित्रीकरणाला सुरुवात झालेली आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.